तर नमस्कार, राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही? आशा करते मजेत असाल. तर आपण आज बनवूया शाबूचे वडे. तर त्याच्यासाठी मी शाबू भिजू घातला होता चार तास. तर चार तास शाबू भिजल्यावर असा छान असा भिजलेला आहे शाबू. तर मस्त असा आज मिस्टरांचा उपवास होता शनिवार. तर शनिवारचा उपवास असल्यामुळे आणि दर शनिवारी उपवास असते त्यांना, तर मी हमेशा शाबूच करते. तर सारखं सारखं शाबू खाऊन पण त्यांनी कंटाळून जातात, म्हणून मी आज म्हणले की शाबूचे वडे बनवूया. म्हणून मी काय केले, थोडं जास्त शाबू भिजू घातला. उपवास त्यांचा एकट्याचा असतो, पण घरामध्ये शाबूचे वडे म्हणले की सगळेच खातात, कारण शाबूचे वडे सर्वांनाच आवडतात. आणि तुम्हाला पण कुणाकुणाला शाबूचे वडे आवडतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हां, आपले व्हिडिओ कसे वाटतात आणि जर व्हिडिओ आवडले तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता मी असं हिरवी मिरची बारीक करून घेतली आणि ती शाबूमध्ये टाकलेली आहे. आणि शनिवार असल्यामुळं मीठ चलते, कुणाकुणाला चलते कुणाकुणाला चलत नाही उपासाला. तर आम्हाला शनिवारी मीठ चालते म्हणून मी मीठ टाकलं. जर ज्यांना नाही चलते त्यानं शाबूमध्ये मीठ नाही तर उपासाचं मीठ भेटते, तर ते मीठ टाकायचं. त्याला शेंबेलोण असं म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात माहिती नाही. तर उपासाचं मीठ म्हणलं तरी दुकानदार देतात ते. तर हिरवी मिरची आमच्या इथं थोडं कमीच आवडते त्यांना, म्हणून मी थोडंसं तिखट आवडते म्हणून मी लाल चटणी पण थोडीशी टाकलेली आहे शाबूच्या वड्यामध्ये. आणि तसं पण थोडीशी लाल चटणी टाकायचीच, म्हणजे त्याने कसं होते आपल्या शाबूच्या वड्याला असं कुरकुरीत कलर पण येते आणि शाबूचा वडा कुरकुरीत पण होतो. आणि थोडंसं मी शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं आहे, त्याच्यानं पण शाबूच्या वड्याला चव येते. बारीक करून कोथिंबीर पण मी टाकलेली आहे. तर असं सगळं मिक्स करून घ्यायचं. तर बघा किती मोकळा फट शाबू झालेला आहे आणि मस्त असा भिजला पण होता आणि मोकळा पण झालेला आहे. आपण शाबू जेव्हा भिजवतो ना त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, शाबूच्या वर थोडंसं पाणी टाकायचं, जेवढा शाबू आहे त्याच्या थोडं जास्त पाणी टाकायचं आणि थोड्या वेळाने सगळं पाणी काढून असंच शाबू भिजू द्यायचा, जेणेकरून असा मोकळा फट शाबू आपला भिजतो, चिकट बिलकुल होणार नाही. आणि मी असे बटाटे पाच सहा उकडून घेतले होते, कारण आपल्याला शाबूच्या वड्यामध्ये बटाटे पण खिसून टाकायचे आहेत. आता ते सगळं मिक्सर मिक मिक्स करून घेतलं ना आपण मिश्रण, सॉरी थोडंसं बोलताना हे झालं, तर त्याच्यामध्येच आपल्याला हे बटाटे खिसून टाकायचे आहेत आणि डबल त्याला मिक्स करून चांगलं घ्यायचं आहे. हे बघा असं डबल चांगलं याला चुरून घ्यायचं आहे. मी हातानंच चुरलेलं आहे आणि हातानंच चुरलं तर चांगलं येते. आणि थोडंसं आपल्या हाताला तेल लावायचं आहे, जेणेकरून आपले शाबूचे वडे आपल्या हाताला चिटकणार नाहीत. असं थोडंसं तेल लावून असे वडे बनवून टाकायचे आहेत.
तर बघा आता मी असे वडे बनवलेले आहेत. तर थोडंसं आपला व्हिडिओ स्पीड जास्त झाल्यामुळं हे बघा बनवताना तेवढे व्हिडिओ आले नाहीत. तर असे मी शाबूचे वडे बनवलेले आहेत. आणि आता तेल तापून घेऊया आपण. आणि तेल पहिल्यांदा तापताना जास्त गॅस फुल करायचा, म्हणजे थोडंसं तेल आपण कढईत ठेवले त्यावेळेसच गॅसची फ्लेम थोडीशी जास्त ठेवायची आणि पुन्हा थोडंसं बारीकच करायची. आणि फुल गॅसवर आपले शाबूचे वडे तळायला गेलं तर कसं होतात, आपले वरचे वडे करपून जातात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. म्हणून बारीक फ्लेमवर आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर बघा असं गॅस माझा तेवढा फुल नाही, बारीकच मिडियमवरच केलेला आहे मी. आणि आता मी वडे तळून घेत आहे. तर हे बघा असे मस्त कुरकुरीत असे वडे तळलेले आहेत माझे. बारीक गॅसवर जर आपण वडे तळून घेतले तर असे कुरकुरीत वडे तळले जातील आणि गॅस जर मोठा ठेवला तर वरून करपतील आणि मध्ये कच्चेच राहतील. तर बघा कसं आहे, माझा थोडासा झाऱ्या मोठा असल्यामुळे मी चम्मचने पलतून घेत आहे वड्याला. तुम्ही तसं करू नका, नाहीतर आपलं आपलं जे तेल आहे ते आपल्याला पोळण्याची शक्यता असते. म्हणून अशा झाऱ्यानेच आपण आपले वडे पलतून घ्यायचे आहेत. तर माझा झाऱ्या थोडासा खराब झाला होता म्हणून मी असं थोडंसं चम्मचने पलतून घेतलेले आहेत वडे. तर तुम्ही तसं करू नका, नाहीतर तेल खरंच पोळण्याची शक्यता असते, सांभाळून करा. आणि हे मी थोडंसं हातानं पण काढत आहे, तुम्ही असं हातानं नका काढू, झाऱ्याने काढा. कारण माझा बघा तुम्ही झाऱ्या खराब झालेला आहे, तुम्हाला दिसतच आहे असल. तर बघा हे असे वडे झालेले आहेत माझे, कुरकुरीत तळलेले आहेत. आणि थोडंसं हळू टाका टाकताना पण आपले जे वडे आहेत ते थोडं हळू टाका, कारण हाताला चटके बसण्याची शक्यता खूप असते. तर बघा हे असे वडे किती मस्त झालेले आहेत. आणि त्याच्यासोबत दही आणि तळलेली हिरवी मिरची. तर शाबूचा वडा, दही, तळलेली हिरवी मिरची असं कुणाकुणाला आवडते. मला तर शाबूचे वडे दह्यासोबत खूप आवडतात आणि तुम्हाला पण आवडतात का नक्की कमेंटमध्ये खरंच सांगा मला. तर बघा आता कसा आपला शाबूचा वडा झालेला आहे. बघा बघा मध्येपर्यंत किती छान असा तळलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे. हे बघा एकदम मस्त असा झालेला आहे. तर असं दह्यासोबत आता हे खूप मस्त असा लागते. हे बघा या तर तुम्ही पण शाबूचे वडे खायला. Tata bye bye. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. तर या शाबूचे वडे खायला. आहा, खूप मस्त असे झालेले आहेत.